हां.
चार शो फक्त माहेरची साडी चालायचा. प्रभात सिनेमामध्ये चार शोजला एकशे साठ आठवडे होता.
बापरे!
रेकॉर्ड्स ब्रेक केले या चित्रपटाने. बस ते आले आणि माझ्या पायात पडले, माझा हात धरला. अरे भावा, तुझा हात गेला नाही, किती प्रेम, तुझ्यासारखं भाऊ सगळ्यांना लाभ.
त्या मूव्हीबद्दल जेव्हा पण मी आईकडून ऐकतो, it was a twelve crore earning movie nineteen ninety one.
More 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 than that, more than that.
More than that. My God.
आणि मेड इन what, आत्ता मला विजू कोंडके मारेल, पण less than forty lakhs.
हं. काय बोलता?
Yes, forty to forty five lakh, पन्नास लाख डोक्यावरून पाणी.
बापरे! किती वर्ष होता, किती दिवस होता तो चित्रपट?
तो प्रभात सिनेमामध्ये चार शोजला एकशे साठ आठवडे होता तेव्हाचा.
बापरे!
एकशे साठ आणि चार, तेव्हा आपल्यासारखं नव्हतं की सकाळी एक, दुपारी एक, रात्री एक.
हां.
चार शो फक्त माहेरची साडी चालायचा.
बापरे!
Hundred and sixty weeks in one theatre, Prabhat, Pune.
My God.
Unbelievable. Records break केले या चित्रपटाने, रेकॉर्ड्स ब्रेक केले. आजही लोक बाहेरून बाहेरून फोन करतात, बायका रडत रडत फोन करतात. मी म्हटलं अरे झाली माहेरची साडी आता कुठे, पण तरी सुद्धा people have not forgotten the film. आणि आता ती सगळीकडे चालते, टीव्हीवर लागली की मला फोन यायला लागतात.
हो ना.
या या या
आणि ते मूव्हीच्या वेळेसचे भरपूर किस्से असतील.
कळत खूप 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 पुतण्या.
विजय कोंडके म्हणजे दादा कोंडकेंचे अ, पुत पुतणे आणि त्यांनी अ, चित्रपट डिरेक्ट केलेला, खूप मोठी स्टार कास्ट चित्रपटाची आणि अ, ते हं.
या या त्याच्यातला किस्सा एक सांगायचा म्हणजे, सी विजयाचं काय होतं माहिती आहे, विजय ग्रासरूट्समधनं आलेला, तो दादांची पिक्चर्स रिलीज करायचा, डिस्ट्रीब्युशन करायचा, त्याला ग्रासरूट्सची माहिती होती.
अच्छा. ओके. हं.
मी आणि विक्रम गोखले, बाब विक्रमजी आमचं माझ्या वडिलांचं काम करत होते, हेच गाणं त्याचे पाच अंतरे होते.
बरोबर. ओके.
ओके, आणि हे आपल्या पुण्यामध्ये we were shooting it. तर मला आणि विजयजींना माझी दुसरी शूटिंग होती, आम्हाला विजयजी नाही सॉरी विक्रमजींना आम्हाला पळायचं होतं.
हं. हं.
Subal Sarkar was the music director.
Okay.
तर आम्ही सुबल सरकारना बाजूला घेऊन म्हटलं, दादा पाच कौन सुनेगा, दादा कट करो, हां मैं भी यहीच बोलताय रे, कैसा करेगा. म्हटलं करू ना करू ना, म्हणून तीन कडवी वर आटपलं पिक्चर गाणं.
हां. ओके.
आणि ते गाणं एवढं सुपरहिट झालं, विजय कोंडके नंतर पिक्चर लागल्यानंतर आमच्या मागे माघारायला धावलं, तुमच्यामुळे दोन अजून पिक्चर दोनशे आठवडे चाललं असतं.
बरोबर.
So you know he knew it, त्याला माहिती होतं, त्याला त्याला कळत होती नर्व्स.
हं.
आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की हा चित्रपट एवढा इतिहास घडवेल, कोणालाच वाटलं नव्हतं, टू बी व्हेरी ऑनेस्ट.
हं. बरोबर.
पण विजय हॅड अ इन्स्टिंक्ट आणि it worked.
great. अच्छा.
पण मला आठवतं एक किस्सा which I have to share, माहेरची साडीचाच आहे म्हणून मी सांगतोय तुला.
हां. अच्छा.
आम्ही मेहबूब स्टुडिओमध्ये शूटिंग करत होतो, अय नाही सॉरी कमालिस्तानमध्ये, आणि तिकडे पांडव नावाच्या चित्रपटात शूटिंग, अक्षय, मी, पृथ्वी आणि पंकज धीर, Raj Sippy, Daddu Sippy was the director.
ओके. ओके.
आणि जेलचा सिक्वेन्स, आणि लकीली त्या दिवशी कमालिस्तानला काही जास्त शूटिंग नव्हतं, संडे होता.
ओके.
आणि आम्ही तिथे बाहेर असे बसलेलो, आणि I don't know whether you know Kamalistan studio, असा मोठा वॉक आहे त्याला, म्हणजे गा मेन रोडपासून तुमच्या सेटपर्यंत यायला असा अख्खा ड्राईव्ह आहे.
अच्छा. हं.
आम्ही गप्पा मारत बसलो, लंचच्या वेळेची गोष्ट आहे, मला अगदी आठवण, I can never forget it. आणि आम्ही गप्पा मारत बसलो, अक्षय आणि मी बसलो, राज सिप्पी बसलो, आणि तिकडनं ना पाच सहा गावातल्या बायका तिथनं यायला लागल्या, गावातल्या ॲक्च्युअल म्हणजे नऊवारी अशा नाही.
अच्छा. गावातल्या. ओके.
थोड्या जवळ आल्यानंतर त्यांनी बोटं वगैरे करायला लागले. आम्ही स्टार्ट, अक्षय तेरे फॅन्स आ गए, गाववाले तेरे फॅन्स आ गए, असं तसं झालं, तर डड्डू असेल.
My God.
Boss, ते आले, जवळ आले आणि माझ्या पायात पडले, माझा हात धरला.
हां.
अरे भावा, तुझा हात गेला नाही, किती प्रेम, तुझ्यासारखं भाऊ सगळ्यांना लाभ. हे बाकीचे सगळे उठून निघून गेले, त्यांना लाज वाटली की अरे, <laughs> this is the popularity of that film that I got.
बापरे!
That was, पण ते प्रेम अनुभवायला मिळायचं. आता ते फक्त चॅट्सवर दिसतं तुम्हाला.
हम्म.
ते it was amazing, म्हणजे मी ते कधीच विसरू शकत नाही तो. So it was that love from within.
हम्म.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.